मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हे 23 मे वार आहे गुरुवार. या दिवशी आलेली आहे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी बुद्ध पौर्णिमा. या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो. म्हणून आपल्याला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी रात्री या ठिकाणी 12 वाजता असा एक दिवा लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. आपल्या घरामध्ये शुद्धतेचं वातावरण तयार होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये धनधान्याला बरकत येत असते. पैसा हा घराकडे आकर्षित करत असतो, धनधान्याला बरकत होत असते. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जी पौर्णिमा आहे त्याचं अत्यंत महत्त्व सांगितलेलं आहे. ही जी पौर्णिमा आहे ही विशेष महत्त्वाची म्हटली गेलेली आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की ज्योतिषशास्त्रानुसार या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये जेवढे उपाय केले तेवढ्या आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. तर उपाय कसा करायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या दिवशी आपल्याला सत्यनारायणाची पूजा मांडायची आहे. वैशाख पौर्णिमेला असं म्हटलं गेलेलं आहे की गौतम बुद्ध जे आहेत यांचा जन्म झाला होता. हे आध्यात्मिक आणि आपल्या जीवनामध्ये चांगली शिक्षणात प्रगती व्हावी यासाठी यांनी अतिशय चांगला मार्ग हा बऱ्याच लोकांना अनुभव याचा करून दिला होता. तर पहा, या दिवशी आपण 12 वाजता दिवा लावला तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करत असते आणि आपल्यावर खूप प्रसन्न होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 असे उपाय सांगणार आहे. तर पहा, पौर्णिमेची तिथी जी आहे ती अत्यंत फळप्राप्ती दिलेली आहे. पौर्णिमेची तिथी अत्यंत फलश्रुती आपल्याला मिळत असते. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावशाली उपाय केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर पहा, सकाळी आंघोळ झाल्यानंतर उंबरवट्यावर तुम्हाला एका तांब्यामध्ये जल घ्यायचं आहे. जल घेतल्यानंतर त्यामध्ये खडीमीठ टाकायचे आहे, हळद टाकायची आहे. हे जे पाणी आहे हे उंबरवट्यावर तुम्हाला शिंपडायचं आहे. त्यानंतर दोन्ही साईडला रांगोळी काढायची आहे, तर मधाचं स्वस्तिक काढायचं आहे आणि हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. तुम्हाला माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तुम्हाला त्याचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला जी गुलाबाची फुले आहेत ती अर्पण करायची आहेत, कारण गुलाबाची फुले आहे ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या मंदिरात जाणे या दिवशी शक्य होत असेल तर आवर्जून माता लक्ष्मीच्या मंदिरात जावे आणि जे गुलाबाचे फुले आहे ते माता लक्ष्मीला अर्पण करावे. एक तुपाचा दिवा आवर्जून लावावा.
वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की 11 गुलाबाची फुले माता लक्ष्मीला अर्पण न केल्यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त आपल्यावर होत असते. आपल्या जीवनामध्ये धनाची आणि पैशाची समस्या आहे ती दूर होत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धनवृद्धी आणि ऐश्वर धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. तर पहा, हा जो उपाय आहे हा दिसायला साधा सोपा वाटतो, पण हा उपाय केल्याने तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल घडू लागतात. तर पहा, संध्याकाळच्या वेळेत 6 वाजण्याच्या वेळेत जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करत असते त्यावेळेस आपल्याला लक्ष्मी मातेच्या मंदिरात जायचं आहे आणि ज्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे त्या म्हणजे कवड्या. तर तुम्हाला 5 कवड्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये अर्पण करायच्या आहे. तर पहा, मंदिरामध्ये जाणे शक्य होत नसेल तर घरामध्ये एका प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे, त्यावर अक्षता अर्पण करायच्या आहे, त्यावर तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कवळ्या ठेवायच्या आहेत आणि माता लक्ष्मीसमोर ठेवायच्या आहेत. त्याची विधिवत पूजा करायची आहे आणि ह्या ज्या कवड्या आहेत ह्या तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत, ज्यामुळे पैसा हा आकर्षित करत असतो, पैसा घरामध्ये टिकून राहत असतो आणि पैशाला वाढसुद्धा होत असते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की ज्या कवड्या आहेत ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. समुद्र मंथनातून कवड्यांची उत्पत्ती झालेली आहे, म्हणून अशा 5 ज्या कवड्या आहेत त्या तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर अर्पण कराव्यात. जेव्हा तुम्ही हा उपाय करत असता त्यावेळेस उपाय हा तुम्हाला कोणालाही सांगायचा नाही. हा उपाय तुम्ही स्वतः करायचा आहे आणि कोणालाही न सांगता करायचा आहे. यामुळे तुमचे धन येण्याचे, ऐश्वर धनसंपत्ती येण्याचे मार्ग खुले होत असतात. तर पहा, तुमच्या घरामध्ये कोणी वाईट नजरेने पाहत असेल किंवा एखादी वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश केलेली असेल व तुमच्यावर करणी बाधा केलेली असेल किंवा शत्रुदोष वाईट शक्तीने प्रवेश घरामध्ये केलेला असेल किंवा घरामध्ये नकारात्मक दोष जे आहे ते घराला लागलेले असेल, त्यासाठी ह्या ज्या कवड्या आहेत त्या अतिशय प्रभावशाली ठरत असतात. तर हा अत्यंत उपाय एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर पहा, वैशाख पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता दिवा एक तुम्हाला लावायचा आहे. तर पहा, माता लक्ष्मीची आणि त्याचबरोबर श्रीहरी विष्णूची पूजा करत असतो आणि सत्यनारायण देवाची पूजा मांडत असतो. संध्याकाळी सत्यनारायण देवाची पूजा मांडल्यानंतर, विधिवत पूजा झाल्यानंतर तर पहा, तुम्हाला एक दिवा प्लेटमध्ये घ्यायचा आहे, स्वस्तिक काढायचा आहे, त्यावर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा तुम्ही तुपाचा लावायचा आहे, गाईच्या तुपाचा लावायचा आहे. आणि हा जो दिवा आहे उंबरवठ्यावर तुम्हाला उजव्या साईडला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, हा जो दिवा आहे हा साधारणतः तुम्हाला 12च्या आतमध्ये लावायचा आहे. कारण पहा, संध्याकाळच्या वेळेत माता लक्ष्मी घराकडे आकर्षित करत असते. हा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे नेहमी चांगल्या दिशेने येत असते आणि हा दिवा घरामध्ये लावल्याने माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. पहा, कोणत्या उजव्या साईडला लावायचा आहे? तर पहा, तुम्ही घरामधून जेव्हा बाहेर जाता त्यावेळेस जी डावी बाजू आहे त्या डाव्या बाजूला म्हणजेच घरात येत असताना तुम्ही उंबरवट्यावर उभं राहता त्यावेळेस तुमची जी उजवी बाजू आहे त्या उजव्या बाजूला तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, हा जो दिवा आहे हा रात्रभर तिथे प्रज्वलित राहील अशा पद्धतीने तुम्हाला दिवा लावायचा आहे. यामुळे श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. त्याचबरोबर या दिव्यासोबत तुम्हाला एक खीर जी आहे, नैवेद्य आहे, हा तुम्हाला चंद्रासाठी अर्पण करायचा आहे आणि चंद्राखाली तुम्हाला 10 मिनिटं ठेवायचा आहे आणि त्यानंतर घरातील सर्व सदस्यांना हा प्रसाद म्हणून द्यायचा आहे. तर पहा, चंद्रदेवाचा तुम्हाला या दिवशी मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर पहा, चंद्रदेवाचा जर तुमच्यावर प्रसन्न असेल तर तुमचे आणि तुमच्या मुलाचे कधीही वादविवाद होणार नाही. असं म्हटलं जातं की चंद्रदोष आपल्या कुंडलीमध्ये असला तर मुलाचे आणि आईचे सतत वाद निर्माण होत असतात. त्यामुळे तुम्हाला चंद्राखाली हा नैवेद्य आवर्जून ठेवायचा आहे. त्याचबरोबर हा नैवेद्य सर्वांना तुम्हाला प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर अर्घ देत असताना चंद्राला ज्यावेळेस तुम्ही अर्घ देत आहे त्यावेळेस तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील संकट, चंद्रदोष निघून जाईल. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.